August दोन हजार पंचवीस हा महिना तूळ राशीच्या लोकांसाठी स्वतःकडे पाहण्याचा, स्वतःकडे लक्ष देण्याचा काळ असणार आहे. काही महत्त्वाच्या गोष्टी या महिन्यात घडू शकतात. भरपूर अडथळे आले तरी भरपूर संधीसुद्धा हा महिना तूळ राशीच्या लोकांसाठी घेऊन येतोय. करिअर आणि नोकरी व्यवसायाबद्दल बोलायचं झालं तर ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यामध्ये तुमच्या कार्यक्षमतेचं कौतुक होण्याची शक्यता आहे. वरिष्ठांकडून नवी जबाबदारी किंवा नवा प्रोजेक्टसुद्धा मिळू शकतो. जर तुम्ही व्यवसाय करत असाल तर ग्राहक वाढ किंवा नवे व्यवहार यशस्वी होताना दिसतील. मात्र सात ऑगस्टपासून जे ग्रहमान तयार होत आहे त्यामुळे महत्त्वाचे निर्णय, नवीन करार किंवा गुंतवणूक यामध्ये सावधगिरी व्यावसायिकांना बाळगावी लागेल. या काळात चुका होण्याची शक्यता जास्त आहे, त्यामुळे कुठलाही निर्णय घेताना विचार करून घ्या. जुने प्रोजेक्ट्स पुन्हा सुरू करणं किंवा जुन्या सहकाऱ्यांशी संपर्क करणं तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकतं. नोकरी व्यवसायात सांगायचं झालं तर महत्त्वाचे व्यवहार जे आहेत ते सात ते अठ्ठावीस ऑगस्टच्या दरम्यान तुम्हाला टाळायचे आहेत. जुनं काम पूर्ण करा आणि नव्या योजनांवर पुन्हा एकदा विचार करा. आर्थिक स्थितीबद्दल सांगायचं झालं तर ऑगस्टचा मध्य हा खर्चाचा ठरू शकतो. घरगुती खर्च, वाहन किंवा घराशी संबंधित खर्च असा तुमचा खर्च या महिन्यात होईल. गुंतवणुकीसाठी महिना फारसा अनुकूल नाही, विशेषतः ग्रहमान साथ देणारा नाही गुंतवणुकीसाठी. महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात काही चांगल्या आर्थिक संधी मात्र समोर येऊ शकतात. विशेषतः जर तुम्ही डिजिटल, लेखन, शिक्षण किंवा सल्लागार या क्षेत्रात काम करत असाल तर तुमच्यासाठी काही आर्थिक संधी ऑगस्ट महिन्यामध्ये वाट बघतायत असं म्हणायला हरकत नाही. प्रेमजीवनाबद्दल सांगायचं झालं तर तूळ राशीच्या व्यक्ती ऑगस्ट महिन्यामध्ये भावनिक होऊ शकतात. पार्टनरशी संवाद साधताना काही गैरसमज निर्माण होऊ शकतो, त्यामुळे योग्य तो संवाद साधा, शब्दांची निवड योग्य प्रकारे करा. विशेषतः चार ते एकोणीस ऑगस्ट दरम्यान तुम्हाला वाटत असलेली नाराजी समोरच्याला स्पष्ट करा, पण कटुता न ठेवता. ज्या व्यक्ती सिंगल आहेत त्यांच्यासाठी सांगायचं झालं तर बावीस ऑगस्ट नंतरचा काळ हा जुन्या एखाद्या ओळखीचं, मैत्रीचं रूपांतर प्रेमात होण्याची शक्यता आहे. आरोग्याच्या दृष्टीने विचार करता तूळ राशीच्या लोकांसाठी ऑगस्ट महिना थोडासा मानसिक थकवा देणारा, चिंता किंवा तणाव देणारा जाणवू शकतो. तुमचं मन थोडं थोडं ध्यान, योग या गोष्टींकडे तुम्ही वळवलं तर तुमचा मानसिक थकवा कमी होईल. पण एकंदरीत विचार करता ऑगस्ट महिना तुमच्यासाठी ऊर्जा, उत्साह आणि आत्मविश्वास घेऊन येणारा ठरणार आहे. नियमित व्यायाम, योग्य आहार या गोष्टींवर भर द्यायचा आहे आणि पुरेशी झोपसुद्धा घ्यायची आहे. आता काही महत्त्वाच्या तारखांचा विचार करूया. चार ऑगस्टला मानसिक विश्रांतीसाठी योग्य काळ असणार आहे. सात ऑगस्टला तुम्हाला तुमच्या बोलण्यातनं होणारे गोंधळ जे आहेत ते टाळायचे आहेत, योग्य प्रकारे संवाद साधायचा आहे. एकोणीस ऑगस्टला नात्यांमध्ये स्पष्टता असणं आवश्यक असणार आहे, अन्यथा समस्या निर्माण होऊ शकतात.
बावीस ऑगस्ट दरम्यान आत्मविश्वास आणि ऊर्जेचा संचार तुमच्यामध्ये होईल. अठ्ठावीस ऑगस्ट नंतरचा काळ योग्य ते निर्णय घेण्यासाठी आणि योग्य त्या गोष्टींसाठी संवाद साधायचा असेल तर त्यासाठी योग्य असणार आहे.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.